अवकाळी पावसामुळे आजची जी सभा होणार की नाही अशी शंका उपस्थित केली जात होती, मात्र काय सांगाल आपण मतदारांना?
अवकाळी पाऊस तर येणं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गरजेचं आहे, पाऊस आलाच पाहिजे. ज्या ज्यावेळेस पाऊस पडेल त्या त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो, त्यामुळे ही सभा अत्यंत उत्साहात आणि वादळी सभा होणार, इतकं मी तुम्हाला सांगतो ठामपणे.
दादा, दोन्ही DCM येतील का आजच्या सभेला आणि पार्थ पवार हे देखील असणार आहेत?
सभेला महायुतीचे जेवढे पण नेते मंडळी आहेत ते इथे येणार आहेत आणि ही सभा होणार आहे.
रॅलीचं देखील नियोजन करण्यात आलं होतं, ती होणार आहे का?
रॅलीचं काय झालं, कोंढव्यामध्ये सुद्धा सभा होती दादांची आणि तिथं पण रॅली होती. प्रत्येक कार्यक्रम उशिरा होत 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 त्यामुळं येण्याच्या दृष्टीने थोडंसं लेट झालं, पण जे आमचा नियोजित कार्यक्रम आहे तो पूर्ण ताकदीने होणार आहे.
दादा, एकंदरीत जर आतापर्यंत इतिहास बघितला तर भोसरी विधानसभा मतदार हे नेहमीच लीड देत आलेला आहे. आत्ताची परिस्थिती बघता जो समोरचा उमेदवार आहे त्याच्या बाजूने अनेक सहानुभूती आणि सगळ्या बाबतीत ते पुढे दिसत होते. काय चित्र असणार आहे असं वाटतंय तुम्हाला?
पूर्ण भोसरी मतदारसंघामध्ये देशाचे नेते पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून देश विश्वामध्ये ज्या पद्धतीनं महासत्ता होण्याच्या दृष्टीने वाटचाल करतोय, देशातल्या सर्वसामान्य घटकाला बरोबर घेऊन सर्वसामान्य व्यक्तीचा विचार करून ज्या पद्धतीच्या योजना, ज्या प्रकारच्या योजना आदरणीय मोदीजींनी या देशामध्ये आणल्या त्या सगळ्या पाहिल्या तर सर्वसामान्यांपर्यंत मोदीजी महायुती पोहोचलेली आहे. त्यामुळं या परिसरामध्ये लोक ज्यावेळेस मतदान करतील त्यावेळेस डोळ्यासमोर देश, देशाची प्रगती आणि देश महासत्ता होणार या दृष्टीने विचार करून मतदान करतील.
तरीही आपले जे उमेदवार आहेत महायुतीचे, काय बलस्थानी वाटतात त्यांची, काय म्हणून त्यांना जनता पुन्हा एकदा सभागृहात?
शिवाजीदादा आढळराव पाटील हे यांना अनुभव आहे, विशेषतः त्यांचा लोकसंपर्क सगळ्यात चांगला आहे आणि समस्यांसाठी वेळ म्हणजे लोकांना ज्या समस्या किंवा लोकांना जो म्हणजे खासदारांबरोबर काही समस्या शेअर करायच्या असतात किंवा सांगायच्या असतात, जसं विधानसभेची लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे नगरसेवकांकडे लोक, तसं त्यांच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये एक स्वतंत्र असं संपर्क कार्यालय आहे आणि त्यांचा 15 वर्षाचा जो अनुभव आहे तो सांगतो की नक्कीच त्यांच्या बाजूने हे राहील.
अगदी शेवटचा प्रश्न, खरं तर आत्ताचं वातावरण बघितलं तर राज्यभरात किंवा देशभरात पुन्हा एकदा मोदीची लाट दिसते आणि सगळे एकत्र आल्यामुळे पुन्हा एकदा ही निवडणूक सोपी झाल्याचं दिसतंय. विधानसभेला काय परिस्थिती असेल असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या नंतर युती असणार आहे?
युती असणार ना सगळीकडे. आता महायुती जर आता राज्यामध्ये म्हणजे पूर्ण लोकसभेमध्ये लढते, तर पुढं युती असणारच. आणि शेवटी काय आहे माहिती आहे, मोदीजींच्या प्रभावशाली नेतृत्वामध्ये देश महासत्ता होत असताना प्रत्येकाला वाटतं की आपण त्यांच्या या प्रवाहामध्ये यावं आणि तसं अनेक पक्ष आज मोदीजींच्या प्रवाहामध्ये येत आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला आनंदच आहे. आणि त्यामुळं असं वाटतं पुढं सगळे आम्ही एकत्र राहू. आम्ही देशाचा विचार करणारे लोक आहोत सगळं. आमच्या दृष्टीने पहिलं राष्ट्र आहे, त्यामुळं आम्ही सगळे राष्ट्रहितासाठी एकत्र आलेलो.